MASHAL न्यूज नेटवर्क मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, काही वर्षापूर्वी मशाल या वृत्तपत्राने एक मोठं प्रकरण बाहेर काढलं होतं, ते म्हणजे कान्ही मोंडुळा विक्री प्रकरण. शहापूर तालुक्यातील एका आदिवासी वाड्यातील एका महिलेची विक्री झाली. ते पूर्ण गाव जमलं आणि त्या गावाने त्या महिलेचा लिलाव केला. ते प्रकरण आम्ही लावून धरलं होतं. मोठ्या प्रमाणावर गाजावाजा झाला आणि त्यानंतर त्यावेळेस श्रमजीवी संघटनेचे नेते विवेक पंडित यांनी पुढाकार घेतला आणि ते प्रकरण चव्हाट्यावर आलं. प्रकरण गाजलं, गुन्हेगारांना शिक्षा झाली. आज म्हणजे गेली तीस वर्ष झाली, तीस वर्षानंतरही हा प्रकार थांबलेला नाही. आत्ताही कातकरी मुलींची, आदिवासी मुलींची सर्रास विक्री केली जाते. या विरोधात बोलायला कुणीही तयार नाही, कुणी आवाज उठवत नाही. श्रमजीवी संघटना मात्र आता मोठ्या ताकदीने लढते, आवाज उठवते. नेमकी ही विक्री कशी होते, हे प्रकरण नेमकं कसं आहे, ते आपण आज श्रमजीवी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुरेश रिंजड हे मशाल स्टुडिओमध्ये आलेले आहेत, ते आपल्याशी बातचीत करणार आहेत. सुरेशजी नमस्कार.
नमस्ते.
माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही ज्या प्रश्नावर लढताय, म्हणजे विशेषतः विवेक भाऊ ज्या पद्धतीने हा आवाज उठवत आहेत, श्रमजीवी संघटनेची भूमिका आणि त्याचबरोबर ह्या मुलींची विक्री कशी होते?
सर्वप्रथम मी मशालला मनापासून धन्यवाद देतो. खरं तर हे जे प्रकरण आहे या प्रकरणावर कदाचित इतरांचा विश्वास बसणार नाही, परंतु माझा जो कातकरी बांधव आहे हा अतिशय दारिद्र्यामध्ये पिचलेला आहे आणि अगदी बारा तेरा चौदा पंधरा वर्षाच्या ज्या काही मुली आहेत या मुलींचं चांगलं होईल म्हणजे कोणी स्वतःच्या मुलीला विकण्यासाठी कधीही आयुष्यात प्रयत्न करणार नाही, कोणी कितीही गरीब असला तरी. परंतु परिस्थिती त्यांचं जे काही असलेलं दारिद्र्य, दारिद्र्यामध्ये आता त्यांच्या आई वडिलांना असं वाटतं की आमच्या मुलीचं चांगलं होईल, हा त्यांचा उद्देश आहे आणि म्हणून ह्या मुलींचं लग्नही त्यांच्याच पैशातून होतंय. आणि म्हणून हे जे प्रकरण आहे खरं तर अतिशय वाईट पद्धत सांगावी लागेल किंवा प्रथा सांगावी लागेल की या परिसरातल्या, या पालघर जिल्ह्यातल्या कातकरी, विशेष करून कातकरी मुलींना, मग शहापूर असेल, वाडा असेल, त्याच्यानंतर डहाणू असेल, या पट्ट्यातल्या अनेक मुलींना अहमदनगरच्या परिसरामध्ये बिगर आदिवासी मुलं ही येऊन आणि इकडनं घेऊन जातात. खरं तर ह्या बारा तेरा वर्षाच्या मुलींचं लग्न म्हणजे जर बघितलं तर तीस वर्षाचा माणूस, चाळीस वर्षाचा माणूस आणि या पट्ट्यातलेच काही आदिवासी सुद्धा या रॅकेटमध्ये असलेले दलाल आहेत, ते शोधत फिरतात आणि आदिवासींच्या या कातकरींच्या गरिबीचा फायदा घेत, त्यांच्या दारिद्र्याचा फायदा घेत, त्यांना समजावून सांगणे की तुमच्या मुलीचं चांगलं होईल, असं होईल, अशा पद्धतीने त्यांना ची फसवणूक करून ह्या मुलींना उद्ध्वस्त केलं जाते. अशा पद्धतीची ही आत्ताची परिस्थिती या पट्ट्यामध्ये सुरू आहे.
नाही, आम्हाला माझ्या प्रेक्षकांना एक समजून सांगा की ज्यावेळेस मी हे लिलावाचं प्रकरण काढलं होतं तेव्हा कोणी विश्वास ठेवला नव्हता. आजही लोक सांगतायत की अशा प्रकारे मुली विकत मिळतात हे शक्य नाही. नेमकं तुम्ही जे अहमदनगर नाव सांगितलं की अहमदनगर जिल्ह्यातून किंवा इतर जिल्ह्यातून ही लोक नेमकी इकडे काय येतात? तर त्यांच्या जिल्ह्यामध्ये ही मुली आहेत, त्यांच्या जिल्ह्यामध्ये ही कातकरी आहेत, आदिवासी आहेत, आपल्याच जिल्ह्यामध्ये येण्याचं नेमकं कारण काय?
एकूणच तो जो पट्टा सांगितला मी, संगमेश्वर असेल, अहमदनगर असेल किंवा अकोला असेल, त्या पट्ट्यातली जो काही गरीब समाज, मग त्यामध्ये मराठा बांधव असतील किंवा धनगर बांधव असतील, तर जो शेतकरी बांधव आहे, जो गरीब त्या पट्ट्यातला बांधव आहे, यांना कोणी त्या परिसरातल्या मुली द्यायला तयार नाही. आणि त्यामुळं मग त्यां ते या परिसरामध्ये येतात. आई वडिला हा लग्न होत नाही किंवा
म्हणजे त्यांचे लग्न होत नाही, म्हणजे मोठ्या संख्येने लोक तिथे ते तरुण मुलं आहेत, म्हणजे तीसी ओलांडून जाते, चाळीसी ओलांडून जाते, पण त्यांची लग्न होत नाही, मग ती लोक इकडे येतात.
नाही, बरोबर, ते या पट्ट्यात येऊन मग इतरांच्या माध्यमातून अशा गरिबीचा फायदा घेणं, त्यांच्या दारिद्र्याचा फायदा घेणं, त्यांना सांगणं की तिकडे तुमच्या मुलीचं चांगलं होईल. आणि साहजिकच इथे मरणाच्या दारात पडलेला जो काही माझा कातकरी बांधव आहे त्याला असं वाटतं की आपल्या मुलीचं चांगलं झालं पाहिजे.
नाही, पण त्यांना इथपर्यंत घेऊन कोण येतं?
खरं तर आता जे काही गुन्हे झाले दाखल झाले, शहापूर असेल, वाडा असेल, यामध्ये काही बिगर आदिवासी सुद्धा दलाल आहेत किंवा काही आदिवासी सुद्धा दलाल आहेत. त्यांना हा दलाल आहेत, एक रॅक मोठं रॅकेट आहे या परिसरात.
दलाल आहे, म्हणजे एक मोठं रॅकेट आहे.
ते त्या मुलींचा शोध घेणं, त्याच्या आई वडिलांना समजावणं आणि ह्या दलालांचं पण आणखी सांगतो की दीड लाखामध्ये त्यांनी सौदा करायचा, त्या मुलीच्या आई वडिलांना वीस पंचवीस हजार रुपये द्यायचे आणि हे जे रॅकेट आहे मधले आणि बाकीचं त्यांचा म्हणजे हा बिझनेस झाला त्या या दलालांचा.
म्हणजे म्हणजे मुली विकण्याचा बिझनेस सुरू आहे
अशा पद्धतीनंच हे आता जे जे काही सुरू आहे.
आता जे दिसलंय ते तुम्ही आता किती प्रकरण शोधून काढली?
आता जर समजा सुरुवातीचं प्रकरण जे आलं ते वाडा तालुक्यातलंच,
हा, कुठलं गाव कोणतं होतं?
वाडा तालुक्यातली गुंज
कुंज,
पीक परली परली परली
परली गाव. हा, परली मधलं काय झालं तिथे?
म्हणजे तिथले असं एका मुलीचं लग्न झालं होतं नगरमध्ये, मग ती इथे आल्यानंतर तिला न्यायलाच तिचे मिस्टर येत नव्हते आणि असं सांगितलं जायचं की तुम्ही घेतलेले पन्नास हजार रुपये जे आहेत ते पहिले आमचे पन्नास हजार देऊन टाका, आम्हाला काही तुमच्या मुलीला आणायचं नाही.
हम्म हम्म हम्म
आणि जेव्हा हे आमच्याच वाडा तालुक्यातले कार्यकर्ते मोतीराव वारे यांच्याकडे गेलं, त्यांनी समजून घेतलं, त्याला त्याचा अंदाज बांधता नाही आला आणि म्हणून ते प्रकरण वाडा तालुक्यातले कार्यकर्ते आणि विजय भाऊंपर्यंत आलं. आणि जेव्हा याच्या खोलवर गेलं की पन्नास हजार कसले, तेव्हा लक्षात आलं की मुलीचं लग्न करताना पन्नास हजार त्या लोकांनी हिच्या आई वडिलांना कुटुंबाला दिले होते.
दिलं होते
ते पन्नास हजार द्या आणि तू काय आता आमच्याकडे येऊ नको. त्याच्यातलं सुद्धा आतमध्ये जाऊन जेव्हा बघितलं की काय कारण का घेऊन जात नाही, तर ती मुलगी डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी झाल्यानंतर तिला मुलगी झाली आणि त्या मुलं आमचा वंशज पुढे चालणार नाही अशा पद्धतीची मानसिकता. आता हे जे प्रकरण आहे तर खरं तर मला वाटतं चौदाव्या वर्षी या मुलीचं लग्न झालं, चौदाव्या वर्षी लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर ती प्रेग्नंट राहिली.
चौदाव्या वर्षी,
तिच्या आधार कार्डमध्ये अफरातफरी केल्या, जवळच्या रुग्णालयामध्ये तिची डिलिव्हरी झाली आणि तिचं वय अठरा दाखवून त्या ठिकाणी डिलिव्हरी झाली, परंतु आता तिचं वय पंधरा वर्षे आहे, आता पंधरा वर्षे.
आत्ता पंधरा वर्ष, चौदा वर्षाच्या मुलीचं लग्न, पंधराव्या वर्षी तिची डिलिव्हरी. पण हे प्रकरण तुम्ही शोधून काढलं, पुढे काय झालं?
हो. हे जेव्हा प्रकरण लक्ष आम्ही शोधल्यानंतर तिला विचारलं तेव्हा तिच्याकडूनच लक्षात आले की अशा अनेक मुली त्या परिसरामध्ये लग्न करून गेलेल्या आहेत आणि ही पद्धत सुरू आहे. आणि मग संघटनेने जो विचार केला की आता काहीतरी हे प्रकरण एक नाहीये, अशी अनेक आहेत. आणि त्याच दरम्यान शहापूरचं एक प्रकरण आमच्या माहितीमध्ये आलं की सोळा वर्षाच्या मुलीचं आज लग्न आहे, ती सुद्धा कातकरी आहे आणि या सोळा वर्षाच्या मुलीचं लग्न अहमदनगरमध्ये होत आहे. तर जेव्हा ही गोष्ट लक्षात आली त्यावेळेला आपण हे लग्न थांबवलं आणि तिथे दुसरा गुन्हा दाखल झाला. आणि मग संघटनेने ही शोध मोहीम जेव्हा सुरू केली तेव्हा अशी अनेक प्रकरणं, मग आपण गणेशपुरी पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल केला, शहापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला, वाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला, त्यानंतर डहाणू पोलीस स्टेशन जे कासा आहे त्या कासा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. आणि यामध्ये ज्यांच्या मुलींचे लग्न झाले त्यांचं वय तेरा वर्षे, चौदा वर्षे, बारा वर्षे एवढंच कमी वयामध्ये या मुलींचे लग्न झालेले आहेत. आणि याच्यामध्ये एकमेव कारण मी ज्याचा उल्लेख केला विशेष करून की कातकरी बांधवा बांधवांमध्ये असलेली जी काही गरिबी आहे, जे काही दारिद्र्य आहे, ह्या दारिद्र्यामुळं या वडिलांना आई वडिलांना सुद्धा वाटते की आपल्या मुलीचं चांगलं होईल, हीच भावना ठेवून अशा पद्धतीनं, परंतु गरिबीचा फायदा घेऊन ही जी लोक आहेत ती लोक या कातकरी, म्हणजे मी तुम्हाला खरंच मनापासून सांगतो की अशा पद्धतीने हे जर सुरू राहिलं तर भविष्यामध्ये कातकरी मुलांना मुलंच मिळणार नाही, किंवा जवळजवळ हे एकच नाही तर एकूणच कातकरी बांधवांवर होणारे जे अन्याय अत्याचार आहेत त्याच्यातून असं दिसतंय की काही वर्षानंतर कातकरी समाज जो आहे, जे कातकरी बांधव आहेत, हा समाजच नष्ट झालेला असेल अशी परिस्थिती आता निर्माण होण्याच्या मार्गावर.
हे सगळं पालघर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. पालघर जिल्ह्याचे तुम्ही अध्यक्ष आहात, तुमची आत्ताची भूमिका म्हणजे याच्यानंतर श्रमजीवी संघटना नेमकं काय पाऊल उचलणार आहे?
खरं तर मला तुम्हाला सांगायला थोडंसं वाईट वाटतंय की श्रमजीव म्हणून एका बाजूला आम्ही काम करत असताना जिल्हाभर, दुसऱ्या बाजूला भाऊंना भाऊ सुद्धा सरकारमध्ये आहेत आणि सरकारमध्ये भाऊ असताना मी सरकारचे धन्यवाद मानेन की त्यांनी सुरुवातीला आदिवासी आढावा समितीची जी निर्मिती केली, त्याच्यामध्ये भाऊंना राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळाला, राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळाल्यानंतर मंत्रिपदाचा दर्जा मिळाला.
हो.
हे सर्व जरी मिळालं असेल तरी अधिकार मात्र शून्य, अधिकार कुठलेही नव्हते. भाऊने तरी सुद्धा म्हणजे आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा भत्ता किंवा इतर काही न घेताना अनेक शासकीय दौरे केले, आढावे केले आणि जे ज्या गोष्टी लक्षात आल्या भाऊंच्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये भाऊने सरकारला रिपोर्टिंग केलं आणि याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे, परंतु सरकारने याच्यावर आतापर्यंत कुठलाही निर्णय घेतला नाही. आणि म्हणून श्रमजीवी म्हणून आम्ही ज्या पद्धतीनं काम करतोय, जर खरं तर या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक पक्ष आहेत, अनेक संघटना आहेत, परंतु याकडे बघायला कोणालाही वेळ नाही. आणि ज्या पद्धतीने कातकरी बांधव असेल किंवा आदिवासी बांधवावर ज्या पद्धतीचा हा न्याय अत्याचार आत्ताच्या घडीला सुरू आहे हा थांबवायचा असेल तर श्रमजीवी आत्ता ज्या पद्धतीनं काम करते, खरं तर सरकारने याच्यामध्ये विशेष लक्ष द्यायला पाहिजे, परंतु सरकार याच्यामध्ये विशेष लक्ष घालायला तयार नाही, अशी आजची परिस्थिती
ते श्रमजीवी संघटना काय करणार आहे? तुमची जनजागृती चालू आहे, गुन्हे दाखल करणं चालू आहे, पण ज्याला प्रबोधन म्हणतो आपण त्या प्रबोधनाच्या पातळीवर श्रमजीवी संघटना काय करणार?
आहे. खरं तर प्रबोधनापेक्षा जी काही ही प्रथा आहे ही प्रथा मुलासकट उपटून काढायची असेल तर सरकारने याच्यावर काहीतरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून श्रमजीवी संघटना सरकार काय करेल नाही करेल, परंतु श्रमजीवीच्या माध्यमातून आम्ही आता पुढच्या दोन दिवसामध्ये एक ठाण्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन करतोय. खरं तर आमचं मागणं सरकारकडे काही नाही, आम्ही स्वतःला त्रास करून घेतोय की या स्वतंत्र भारत देशामध्ये आजही आम्ही आमच्या कातकरी बांधवांचं संरक्षण करू शकत नाही आणि म्हणून आम्ही श्रमजीवी म्हणून आम्ही स्वतःला आत्मक्लेश करून गेला, आम्ही स्वतःला त्रास करून गेला, आम्ही सरकारला त्रास देण्यासाठी नाही की या हो हो
एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन सुरू आहे. प्रेक्षक, आदिवासी मुलींची विक्री हा गहन प्रश्न मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. कुठलाही राजकीय पक्ष, कुठलीही आदिवासी संघटना या प्रश्नावर बोलायला तयार नाही. श्रमजीवी संघटना मात्र सातत्याने या सर्व प्रकारांविरुद्ध आवाज उठवते आणि लवकरच एक मोठं आंदोलन हे ठाण्यामधून उभं राहते. स्वतः विवेक पंडित हे स्वतःला आत्मक्लेश करून घेणार आणि त्या पार्श्वभूमीवर पहिली मुलाखत किंवा पहिली माहिती पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश रिंजड यांनी MASHAL चॅनलवरनं आपल्याला दिलेली आहे. आपण याच प्रश्नाचा मागोवा घेत आणखीन काही प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना विचारणार.